महा महायुती सरकारची सर्वात महत्त्वाकांक्षी योजना ती म्हणजे लाडकी बहीण योजना, ज्यावरून सातत्यानं विरोधकांकडून टीकास्त्र डागलं जातं. आता याच लाडकी बहीण योजनेचं उत्पन्न कळणार आहे. आयकर लाडक्या बहिणींचा डेटा देणार आहे. आयकर भरणाऱ्या बहिणींना आता पंधराशे रुपयांचा लाभ दिला जाणार नाहीये. आयकर विभागाकडून उपलब्ध होणाऱ्या डेटामुळे लाडक्या बहिणींचं उत्पन्न कळू शकणार आहे. केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळानं लाभार्थी महिलांची आपल्याकडील माहिती उपलब्ध करून देण्यास मान्यता दिली आहे. तर दोन हजार सहाशे बावन्न सरकारी कर्मचारी महिलांकडून लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यात येतोय. ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून लाभ घेतल्याचं उघडकीस आलंय. नऊ महिन्यात प्रत्येकी तेरा हजार पाचशे रुपयांचा लाभ घेतला गेलाय. सरकारी तिजोरीतील तीन कोटी अठ्ठावन्न लाखांचा चुराडा झालाय. वर्ग तीन आणि वर्ग चारच्या शासकीय महिला कर्मचाऱ्यांचा या योजनेमध्ये समावेश आहे. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर यांच्याकडून. मनोज, लाडकी बहीण योजनेचं आता उत्पन्न कळू शकणार आहे, आयकर विभाग या संदर्भातली माहिती देणार आहे, काय अधिक अपडेट?
नक्कीच जेव्हा लाडकी बहीण योजना ही सुरू केली तेव्हा आपण म्हणतो सरसकट सर्व बहिणींना आपण म्हणतो या ठिकाणी पैसे हे त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले होते आणि त्यानंतर आपण म्हणतो या ठिकाणी प्रत्येक लाडकी बहिणीचं उत्पन्न डेटा आता माहिती मिळणार आहे. आयकर विभागाकडून आपण म्हणतो तर प्रत्येक लाडक्या बहिणींचा आता उत्पन्न दाखला हा माहिती मिळणार आहे आणि आपण म्हणतो या ठिकाणी अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या लाडकी बहिणीने देखील हा योजनेचा लाभ हा घेतलेला आहे. त्यामुळे आता लाडकी अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या लाडकी बहिणीचा लाभ हा आता काहीतरी बंद होणार आहे आणि या ठिकाणी आपल्याला विरोधकांनी देखील सातत्याने टीका केली होती, कारण की सरकारच्या तिजोरीवरती भार पडतोय, त्यामुळे वेगवेगळ्या योजनांचे जे योजनांचे निधी आहेत ते या ठिकाणी लाडकी बहिणीसाठी देखील वळवले जात आहे. त्यामुळे आता आयकर विभागाकडून आता माहिती मिळणार आहे आणि आपण लाडकी बहिणीचा उत्पन्नाचा दाखला आता या समोर आता येणार आहे आणि त्यामुळे अडीच लाखापेक्षा जे जास्त उत्पन्न घेतलेल्या महिला आहेत त्यांना आता या ठिकाणी लाभ हा मिळणार नाहीये. त्यामुळे आपण बघितलं तर लाडकी बहीण योजनेमध्ये आता या ठिकाणी प्रत्यक्ष आपण म्हणजे कटौती देखील करण्यात येते या ठिकाणी आणि त्यासाठी आता सरकार आपण बघितलं प्रत्येक छाननी करत आहे.
निश्चित
ज्यांच्याकडे गाडी आहे, रिक्षा आहे, त्याचं काय घर आहे त्यांना या ठिकाणी आपण बघितलं तर हा लाभ भेटणार नाही. आणि आपण बघितलं आता अशी देखील माहिती समोर आलेली होती ज्यांचा जे कामाला देखील आहे आणि त्यांचे उत्पन्न मोठ्या प्रमाणामध्ये आहे ते देखील या ठिकाणी लाभ घेत होते, पण आता अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असलेले महिला लाडक्या बहिणींना आता हा लाभ मिळणार नाहीये.
निश्चित मनोज, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.